नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. विद्यार्थ्याला मराठी भाषेतून घेतलेलं शिक्षण समृद्ध करतं, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे यांचं प्रतिपादन. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या रत्नागिरी तालुका प्रमुखपदी शेखर घोसाळे यांची नियुक्ती. वाहतुकीचे नियम पाळण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे करण्यात आलं जनजागृती अभियान. आणि क्रांतीनगर तरुण मित्र मंडळ आयोजित भगवा चषक क्रिकेट स्पर्धेचा शानदार शुभारंभ. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. विद्यार्थ्याला मराठी भाषेतून घेतलेलं शिक्षण समृद्ध करतं असं मार्गदर्शन उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे यांनी केलं आहे.
14 जानेवारी ते 28 जानेवारी हा मराठी भाषा संवर्धन पंधरवडा म्हणून साजरा करत असतो. 27 फेब्रुवारी हा कवी कुसुमाग्रज यांचा दिन, जो मराठी भाषा गौरव दिन म्हणून आपण साजरा करत असतो. त्याचबरोबर 15 ऑक्टोबर हा माजी राष्ट्रपती माननीय अब्दुल कलाम साहेब यांचा जन्मदिन हा वाचन प्रेरणा दिन म्हणून आपण साजरा करत असतो. तर 2022 पासून या आपण वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पूर्ण जिल्ह्यामध्ये निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, कथाकथन स्पर्धा अशा प्रकारच्या स्पर्धा घेत असतो आणि जास्तीत जास्त कसा मराठी भाषेचा वापर वाढेल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करत असतो. या वर्षी सुद्धा आपण 14 जानेवारी ते 28 जानेवारी या कालावधीमध्ये विविध शाळांमध्ये मगाशी पाटील साहेबांनी सांगितलं त्यानुसार आपण पूर्ण जिल्ह्यामध्ये प्राथमिक, माध्यमिक आणि महाविद्यालयीन असे 3 गट करून निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि समूह गायन स्पर्धा या तिन्ही स्पर्धा आयोजित केल्या होत्या. त्यामध्ये जे विजेते आहेत तर त्यांना आपण बक्षीस समारंभ हा माननीय आपले मंत्री महोदय जे आहेत पालकमंत्री साहेब उदय सामंत सर यांच्या हस्ते आपण 27 फेब्रुवारीला मोठा कार्यक्रम घेणार आहोत जिल्ह्यामध्ये मराठी भाषा गौरव दिना दिवशी. तर त्या दिवशी हा बक्षीस समारंभ केला जाणार आहे. हे सगळे कार्यक्रम घेण्याचा एकच उद्देश आहे की जास्तीत जास्त मराठी भाषेचा प्रसार व्हावा. आपले भाग्य आहे की आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत तेच मराठी भाषा मंत्री म्हणून आता झालेले आहेत. तर त्यांनी मला मंत्री म्हणून झाल्यानंतर पहिल्याच भेटीत मला सांगितलं की मॅडम, मी मराठी भाषेचा मंत्री आहे, त्यामुळे माझ्या जिल्ह्यात अतिशय चांगले असे कार्यक्रम झाले पाहिजेत. तर आपण त्या दृष्टिकोनातून आपण आधीपासून हे कार्यक्रम घेत आहोत, परंतु आता आपली पण सर्वांची जबाबदारी वाढलेली आहे की आपल्याला जास्तीत जास्त असे कार्यक्रम घेऊन मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार वाढवला पाहिजे.
मराठी भाषा संवर्धन पंधरवडा कार्यक्रमाअंतर्गत येथील नगरपरिषद शाळा क्रमांक 15 दामले विद्यालयात ग्रंथ प्रदर्शन आणि ग्रंथदिंडीचं आयोजन आज करण्यात आलं होतं. याप्रसंगी त्या बोलत होत्या. यानिमित्त मराठी भाषा समिती सदस्य आणि कवी केशवसुत स्मारक समिती मालगुंडचे अध्यक्ष गजानन पाटील, जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी BN Kasar, कोमसापचे जिल्हाध्यक्ष आनंद शेलार, कोमसापचे केंद्रीय कार्यवाह माधव अंकलगे, अरुण मोर्ये, दामले विद्यालयाचे मुख्याध्यापक भगवान मोटे आदी उपस्थित होते. यावेळी रत्नागिरी नगर शिक्षण मंडळातर्फे सुमारे 1000 पुस्तकांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. त्याचं उद्घाटन श्रीमती साठे यांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत दामले विद्यालयातर्फे ग्रंथदिंडीचं मारुती मंदिर परिसरात आयोजन करण्यात आलं होतं.
आपलं शिक्षण मराठी माध्यमाच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत झालं असून आता आपण उपजिल्हाधिकारी पदापर्यंत पोहोचू शकलो, त्यामुळे मराठी शिक्षण आपल्याला समृद्ध करतं. याच मराठी भाषेतील शिक्षणानं उच्च पदापर्यंत पोहोचवलं असं मत उपजिल्हाधिकारी श्रीमती साठे यांनी व्यक्त केलं.
दुसरं म्हणजे मराठी भाषेला केंद्र शासनाकडून अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे ऑक्टोबर 24 पासून. तर मगाशी शेलार सरांनी सांगितलं अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे काय, तर मी त्यात एक मिळवू इच्छिते की त्यामध्ये आपलं जे मराठी भाषा साहित्य आहे ते अतिशय प्राचीन स्वरूपाचं आहे, वेगवेगळे त्याच्यामध्ये प्रकार आहेत. बखर हा त्यातला एक प्रमुख प्रकार होता. तर असे प्रकार आहेत सगळे. आणि मी तुम्हाला सांगायला अतिशय आनंद होतो की मी MPSCचा अभ्यास करत असतानाच मी पुढं UPSCचा सुद्धा अभ्यास करत होते आणि त्यामध्ये मी मराठी विषय ठेवला होता. परीक्षा फक्त मी पूर्व दिली, पुढं मला यश मिळालं नाही कारण इकडं माझं सिलेक्शन झालं तर मी पुढं तो अभ्यास केला नाही. पण सर मी 6 महिने मराठी भाषेचा वाङ्मयाचा पूर्ण अभ्यास केला, तर त्यामध्ये जे मला प्राचीन काळापासून जे मराठी भाषेचं रूप मिळालं तर ते सगळं मला अभ्यास करता आला.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या रत्नागिरी तालुका प्रमुखपदी शेखर घोसाळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यानिमित्त माजी खासदार विनायक राऊत यांच्या कार्यालयात नवनिर्वाचित तालुका प्रमुख शेखर घोसाळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपजिल्हा प्रमुख राजू शिंदे, शहर प्रमुख प्रशांत साळुंखे, युवा प्रमुख प्रसाद सावंत, विजय देसाई, महेंद्र चव्हाण, सलील दाफळे, राजू तोडणकर, उमेश राऊत, मयुरेश्वर पाटील आदी प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी तालुका प्रमुख शेखर घोसाळे काय म्हणाले ते आता पाहूया.
माझे आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी निष्ठावंत म्हणून या तालुक्यात माझी तालुका प्रमुख जी निवड केलेली आहे त्याच्यासाठी मी अभिमान आहे साहेबांचा. यापुढे मी चांगल्या तऱ्हेने चांगली शिवसेनाच्या बांधण्याप्रमाणे मी ना काम करेन. मला भरपूर अभिमान वाटतो निष्ठावंत राहिल्याबद्दलचा. निष्ठेला कुठेतरी न्याय भेटतो ही मला आज समजलं. ह्यानंतर सर्व विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, शाखा प्रमुख ह्या गोष्टी सर्व पुरे करणार आणि त्यांनाच घेऊन मी तालुका फिरणार.
वाहतुकीचे नियम पाळावे त्यासाठीच्या जनजागृतीसाठी रत्नागिरीतील राष्ट्रीय स्वयंसेवक संघ रस्त्यावर उतरलेला पाहायला मिळाला. शहरातील मारुती मंदिर इथं वाहतुकीचे नियम कसे पाळावे यासाठीची पोस्टर्स हातात घेऊन ही जनजागृती करण्यात आली. नागरी शिष्टाचार जागृती अभियानाअंतर्गत ही मोहीम राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं राबवली.
थांबा, एक मिनिट थांबा.
जाणारही नाही, फेशियल करायला लागेल. बाबा जरा पुढे गेले.
नमस्कार, मी संजय शिवराम मेहेंदळे, माळनाका परिसरात राहतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची हनुमान तरुण प्रौढ व्यवसायी शाखा जी आपल्या स्टेडियम परिसरामध्ये भरते त्या शाखेचा मी स्वयंसेवक आहे. <clears throat> आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं दक्षिण रत्नागिरी जिल्हा त्याचा व्यवस्था प्रमुख म्हणून माझ्याकडे दायित्व आहे.
आज आमच्या शाखेचा उपक्रम असा आहे की नागरी शिष्टाचार या संदर्भामध्ये जनजागृती करावी आणि विशेषतः वाहतुकीचे नियम लोकांनी पाळावे, त्यांना त्याची जाण करून द्यावी आणि त्यांना ते पाळण्यासाठी उद्युक्त करावं. या दृष्टीने सकाळी 9:30 वाजल्यापासून ते 10:30 वाजेपर्यंत असा फलक घेऊन आमचे स्वयंसेवक हे जनजागृतीसाठी शहरातल्या मोक्याच्या परिसरामध्ये म्हणजे मारुती मंदिर परिसरामध्ये उभे राहणार आहेत. तो कार्यक्रम आता सुरू झालेला आहे आणि आमचे 12 स्वयंसेवक आत्ता या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत.
रत्नागिरी येथील क्रांतीनगर तरुण मित्र मंडळातर्फे आयोजित भगवा चषक क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ ज्येष्ठ नगरसेवक राजन शेटे, माजी नगराध्यक्ष बंड्या साळवी आणि शिवसेना शहर प्रमुख बिपिन बंदरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला.
यंदा या भगवा चषक क्रिकेट स्पर्धेचं तिसरं पर्व असून 4 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत 60 संघांनी सहभाग घेतला आहे. या उद्घाटन प्रसंगी दीपक पवार, संतोष शिंदे, दादा कदम, परशुराम धोत्रे, सदाम केरला, रामू धोत्रे आदी उपस्थित होते.
बघतोय दोन संघ इथे भिडतील. क्रांतीनगर इथे खेळवलं जाईल. पहिलाच बॉल इथे आपण बघितलं असेल, सुंदर इथे फटकावला. त्यानंतर आपण बघतोय हेमंत, बॉलरचं नाव सैदू रामू. यानंतर बघितलं असेल रामूचा जोरदार फटका बघितला असेल आपण तर श्री गणेशा धावेचा केला जातोय. 4 धावा इथे नोंद केला जात आहे. त्यानंतर आपण इथे बघितलं जाईल 2 बॉल 4 धावा. निश्चितच धन्यवाद सर. या ठिकाणी आपण इथे बघतोय पुन्हा इथे पाहिलं जाईल. इथे देखील आपण बघतोय क्लीन बोल्ट. इथे मात्र आपण पाहिलं असेल तर इथं हलवलंय ते म्हणजेच फलंदाज बाद, बॅक टू पवेलियन. पहिला धक्का पहिला हादरा इथे आपण पाहतोय. ए अँड बी दोन संघ इथे भिडतायत. आपसामध्ये आपण इथे पाहिलं असेल दोघांच्या जर्सी देखील आपण इथे बघतोय. दोघांची जर्सी आपण पाहिली असेल तर समांतर दोन्ही रंग भूषा देखील आपण पाहतोय. त्यानंतर आपण इथे बघतोय पर्व वर्ष तिसरं इथे गाजवलं जात आहे, नाचवलं जात आहे, सजवलं जात आहे. इथे आपण बघितलं असेल ओहो काय गोलंदाजी केली जाते, एक तेरी तो एक मेरी. यानंतर पुन्हा एकदा गोलंदाजीवरती सज्ज आहे. तर यानंतर आपण बघितलं असेल तर दोन्ही समांतर रेषेला यावेळेस वाईट घोषित केला जातोय. अतिरिक्त धाव म्हणजे टोटल धाव संख्या होते ती म्हणजेच 5, एक विकेट. यानंतर आपण बघितलं असेल ओहो हो खोदून फटका खेळण्याचा प्रयत्न अयशस्वी. यानंतर आपण इथं बघितलं असेल तर वाईट घोषित केला जातोय. अतिरिक्त धाव देखील आपण पाहिलं जातंय. 6 धावा इथे आपण पाहिलं असेल. वारंवार इथे आपण बघतोय आक्रमकता इथे पाहायला मिळते ती म्हणजे गोलंदाजी. यावेळेस आकाशाकडे बोट, फलंदाज पुन्हा एकदा माघारी बाद. इथे अजूनपर्यंत पाहायला मिळाले नागेश चिकोडीकर यांना आपण बघतोय. एक एक काळी धुवाधार फलंदाजी त्यांच्या बॅटिंगतून बघितलेली होती. सुरेश गोलंदाजी मार्कवरती आहे. हो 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 ना मुन्ना ना, इस बार ना नागेशला सांगितलं यावेळेस एक धाव फक्त डिक्लेअर स्वरूपामध्ये एक धाव इथे मिळते. त्यानंतर आपण पुन्हा इथे पाहतोय तो म्हणजेच नागेश फलंदाजी मार्कवरती सज्ज होईल. इथे मात्र आपण बघतोय स्टेप आउट. त्यानंतर आपण बघितलं तर नागेशला
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
विद्यार्थ्याला मराठी भाषेतून घेतलेलं शिक्षण समृद्ध करतं, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे यांचं प्रतिपादन. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या रत्नागिरी तालुका प्रमुखपदी शेखर घोसाळे यांची नियुक्ती. वाहतुकीचे नियम पाळण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे करण्यात आलं जनजागृती अभियान. आणि क्रांतीनगर तरुण मित्र मंडळ आयोजित भगवा चषक क्रिकेट स्पर्धेचा शानदार शुभारंभ. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.